मित्रांनो कदाचित आज हा व्हिडिओ पाहिला नाही तर पुन्हा कधीच हा फॉर्म भरता येणार नाही. याचा अर्थ मित्रांनो काही फॉर्मची लास्ट डेट जी आहे फॉर्म भरण्याची ती उद्याच आहे, ठीक आहे, उद्याच आहे. त्यामुळं असं म्हटलेलं आहे की आजच हा फॉर्म भरा. आणि काही फॉर्मची मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवातच उद्यापासून होते, ओपनिंग डेटच उद्यापासून आहे मित्रांनो, सोळा तारखेपासून. म्हणजे काहींची उद्या लास्ट डेट आहे, काहींची फॉर्म भरायलाच उद्यापासून सुरुवात होत आहे आणि काही फॉर्म हे कालपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. काहींच्या या ठिकाणी काय आहे कालपासूनच फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, अजून महिनाभर याचा फॉर्म भरायला असणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता ओपनिंग डेट, जसं की या ठिकाणी एन टी पी सी वगैरे, तर हे कालपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं माहितीने भरगच्च भरलेला हा व्हिडिओ आहे, बिलकुल पण स्किप करू नका. आणि महिलांसाठी काय मित्रांनो या ठिकाणी आपल्यासाठी स्पेशल आहे का, महिलांनी या ठिकाणी आवर्जून आज सांगणारे फॉर्म भरायचे आहेत ते पण आपण या ठिकाणी बोलणार आहे. फक्त थोड्या वेळ कॉमन बोलूया आणि त्यानंतर मग निम्यातून पुढं स्पेशल महिलांसाठी या ठिकाणी बोलणार आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनही या ऑफरचा लाभ घेतला नसेल तर मित्रांनो कदाचित ही ऑफर तुम्ही शेवटची पाहत असाल, पुढील फक्त काही मर्यादित काळासाठी आपण ही दोनशे नव्याण्णवच्या या ठिकाणी ऑफर आता चालू ठेवतोय. अदरवाईज ही ऑफर जी आहे ती मित्रांनो एकोणीसशे नव्याण्णवची नंतर होणार आहे. दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला एवढं काही भेटत आहे, सरळ सेवेचं आहे, रेल्वेचं आहे, हे सर्व विषय तर भेटत आहे. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत. लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही रेकॉर्डेड पाहू शकता. एक वर्ष याची व्हॅलिडिटी आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला live class, recorded class, online test, okay, हे सर्व तुम्हाला भेटत आहे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. तर जे विद्यार्थी इच्छुक असतील बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवलं की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जातं. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. जसं की आपल्याला माहिती आहे मित्रांनो, रेल्वे भरती हे आपण मराठीमधून, हो मित्रांनो प्रत्येक जाहिरातीमध्ये उल्लेख या ठिकाणी आपल्याला दिसतो की मराठीमधून तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. त्यामुळे आपण त्याची तयारीसुद्धा मराठीमधून करून घेतोय. Live class, recorded class, notes, test फक्त तुम्हाला या ठिकाणी दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जात आहे. क्वालिटीमध्ये म्हणाल तर किंचितही मित्रांनो या ठिकाणी क्वालिटीमध्ये कमतरता दिली जात नाही, कारण एवढं सगळं तुम्हाला अगोदरच क्लास जॉईन करायच्या अगोदरच तुम्हाला या ठिकाणी सगळं सांगितलं जातं की काय काय दिलं जात आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून कोणत्या घटकावरती कोणता प्रश्न कोणत्या शिफ्टला कधी विचारलेला आहे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळे घटक यामध्ये कव्हर होतात मित्रांनो. आणि विशेष म्हणजे याचे नोट्स पण तुम्हाला दिले जातात, लाईव्ह क्लास दिले जातात, रेकॉर्डेड क्लास दिले जातात, ऑनलाईन टेस्ट दिले जातात. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठेही धावाधाव करायची गरज पडत नाही. सर्व काही एकाच ठिकाणी सर्व तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तेही केवळ आणि केवळ दोनशे नव्याण्णवमध्ये. त्यामुळे इच्छुक असाल या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर मित्रांनो आज आत्ता लगेचच या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. जॉईन करण्यासाठी काय करायचं आहे, फक्त दोनशे नव्याण्णव मित्रांनो बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता अधिक माहितीसाठी किंवा कॉल देखील करू शकता.
आजच्या व्हिडिओमध्ये मी एकूण तुम्हाला चार वेगवेगळ्या जाहिराती सांगणार आहे. किती? एकूण चार वेगवेगळ्या जाहिराती सांगणार आहे आणि ते फास्ट सांगणार आहे, कारण याच्यापूर्वी आपण याच्या प्रत्येक पोस्टवरती जवळपास वीस वीस तीस तीस मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर डिटेल तो व्हिडिओ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या प्रत्येक डिटेल व्हिडिओची मी तुम्हाला लिंक देत आहे. आज फक्त तुम्हाला एक आठवण करून देण्यासाठी हे तुम्हाला सांगणार आहे. बघा, पहिलं आणि याची लास्ट डेट संपत आलेली आहे ती म्हणजे एम्प्लॉयमेंट या ठिकाणी जर नो नोटिफिकेशन नंबर या ठिकाणी चार दोन हजार चोवीस हा जर आपण या ठिकाणी बघितला तर मित्रांनो हा जो आहे तो या ठिकाणी रेल्वे रिक्रुटमेंट ओके पॅरामेडिकल या कॅटेगरीमध्ये आहे. कोणत्या? पॅरामेडिकल. मग कोण कोण भरू शकतं ते पण मी थोडक्यामध्ये सांगतो. तर उद्याच याची लास्ट डेट आहे आणि याच्यावरती भरपूर वेळा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, जशी जाहिरात आली तशी. वेतन पण जबरदस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं वेतन पण या ठिकाणी जबरदस्त आहे. मग यामध्ये एक पद आहे जे की सामान्य म्हणजे ज्यांचं म्हणजे मेडिकलच्या विदाऊट एज्युकेशन झालेलं आहे तर त्यांच्यासाठी फील्ड वर्कर हे पद आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आपण बघितलं तर याचीही पात्रता आहे बारावीला केमिस्ट्री किंवा बायोलॉजी असेल तर बिंदास तुम्ही फील्ड वर्कर म्हणून फॉर्म भरू शकता. यामध्ये बाकीची पण पदं आहेत मित्रांनो. नर्सिंग सुपरिटेंडंट आहे, कार्डियाक टेक्निशियन आहे, त्यानंतर क्लिनिकल फिजिओलॉजिस्ट आहे, ओके या ठिकाणी ई सी जी टेक्निशियन आहे, असे बाकीचे या ठिकाणी लॅब टेक्निशियन असिस्टंट वगैरे हे बाकीचे या ठिकाणी पदं आहेत. तर ह्या सर्वांचं या ठिकाणी जे पात्रता आहे ते भरपूर या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. त्या त्या रिलेटेड जर तुमचं एज्युकेशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी ती पात्रता बघून घ्यायची आहे. डिटेल व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये याचा देत आहे. त्यानंतर या ठिकाणी नंबर येतो म्हणजे म्हणजे या ठिकाणी एम्प्लॉयमेंट नोटीस जाहिरात क्रमांक पाच दोन हजार चोवीस म्हणजे या वर्षातील पाचव्या नंबरची जी जाहिरात आलेली आहे तर त्याचा आपल्याला सर्वांना मित्रांनो कालपासून मी व्हिडिओ तर बनवलेलाच आहे आणि सगळेजण या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे सगळे फॉर्म भरू शकता. आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या. तर ही आहे मित्रांनो नॉन टेक्निकल पॉप्युलरी कॅटेगरी ग्रॅज्युएटवाल्यांसाठी पोस्ट आहे. ओके, सगळ्यांसाठी मी सांगणार आहे, दहावी बारावी ग्रॅज्युएट सगळ्यांसाठी, फक्त पेशन्स ठेवा. ठीक आहे. मग इथं जर आपण बघितलं तर हा ह्याची तारीख मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची कालपासूनच या ठिकाणी काय झालेली आहे, सुरू झालेली आहे. ठीक आहे, सुरू झालेली आहे. पुढच्या एक महिन्यापर्यंत तुम्ही याचे फॉर्म भरू शकता. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. पदं पण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. स्टेशन मास्तर आहे, गुड ट्रेन मॅनेजर आहे, okay C C T C T S आहे म्हणजे chief commercial cum ticket supervisor आहे, ओके त्यानंतर टायपिस्ट आहे, सिनियर क्लर्क टायपिस्ट आहे. तर यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता का. आणि याचासुद्धा सविस्तर व्हिडिओ मी काल डिस्क्रिप्शन काल बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक देतो मित्रांनो. ग्रॅज्युएशन झालं असेल तर बिंदास हा सुद्धा फॉर्म भरायचा आहे. वेतन पस्तीस हजार चारशे चांगलं वेतन आहे. त्यानंतर मित्रांनो उद्या जी या ठिकाणी जाहिरात येणार आहे, ठीक आहे, उद्या जी जाहिरात येणार आहे तर उद्या कोणती येणार आहे मित्रांनो, कोकण रेल्वेची जाहिरात येणार आहे. आता कोकण रेल्वेमध्ये या ठिकाणी एकूण जागा जरी कमी असल्या तरी पण हे जी जाहिरात आहे मित्रांनो तर ही जाहिरात स्पेशली म्हणजे जास्त करून या ठिकाणी ज्या कोकणमध्ये ओके कोकण रेल्वेच्या प्रोजेक्टमध्ये ज्या शेत लोकांचं जमीन गेलेली आहे, ओके, जे म्हणजे प्रकल्पग्रस्त आहेत, तर त्यांच्यासाठी खास करून या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे असं यांनी सांगितलेलं आहे. आणि यामध्ये ग्रुप डीच्या ज्या पोस्ट आहेत त्या तर स्पेशल त्यांच्यासाठी मित्रांनो, जे पण या ठिकाणी लँड लुजर आहेत, म्हणजे ज्यांची जमीन या कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये गेलेली आहे कोकण रेल्वेमध्ये, तर त्यांच्यासाठी असणार आहे. त्यामुळे कोकण रेल्वेचं मी जास्त भर देत नाही आपल्या चॅनलवरती, कारण ते राहू द्या बिचाऱ्यांची ज्यांची शेती केलेली आहे त्या कोकण रेल्वेमध्ये, तर ही जाहिरात त्यांच्यासाठी राहू द्या, ठीक आहे. मग ह्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की बाबा अगोदर आम्ही ज्यांचं लँड जमीन गेलेली आहे त्यांच्यासाठी असणार आहे, मग बाकीच्यांचा या ठिकाणी विचार केला जाणार आहे असं पण यांनी स्पष्टपणे यामध्ये दिलेलं आहे. कारण याचे तीन सेपरेट सेपरेट लिस्ट या ठिकाणी लागणार आहेत. ओके, थ्री सेपरेट लिस्ट त्यांच्या लागणार आहेत. एक म्हणजे ज्यांची जमीन गेलेली आहे त्यांच्यासाठी, okay, candidate register employment exchange जे की त्या भागामध्ये एम्प्लॉयमेंट एक्सचेंजसाठी या यांनी हे केलेलं आहे त्यांच्यासाठी, आणि जे मग बाकीचे आहेत महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक ह्या भागी याच्यातले जे काही या ठिकाणी ऑदर आहेत तर त्यांच्यासाठीचे तीन लिस्ट लागणार. अगोदर प्राधान्याने लँड लुजरचा विचार केला जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग असून असून कमी जागा आहेत, एकशे नव्वद जागा आहेत, तर त्यांच्यासाठी हे राहू द्या असं माझं म्हणणं आहे. त्याचा पण सेपरेट व्हिडिओ मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, तर हे पण तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघून घ्या, याची पी डी एफ टेलिग्रामवरती दिलेली आहे. त्यानंतर ज्यांचं बारावी झालेलं आहे, ओके, बारावी ज्यांचं झालेलं आहे मित्रांनो, तर त्यांच्यासाठी आता एकवीस तारखेला येणार, म्हणजे अजून चार पाच दिवसांनी मित्रांनो ज्यांचं बारावी झालेलं आहे त्यांच्यासाठी N T P C under graduate म्हणून येणार आहे, ठीक आहे. ज्यांचं बारावी झालेलं आहे त्यांच्यासाठी, ओके, ह्या वर्षातील सहाव्या क्रमांकाची रेल्वे बोर्डची या ठिकाणी ही असणार आहे जाहिरात. तर ही कधी येणार मित्रांनो, एकवीस तारखेला. जशी जाहिरात येईल त्याच्याबद्दल मी सविस्तर माहिती, लिंक अप्लाय करायची सर्व या ठिकाणची माहिती देणारच आहे. एकवीस तारखेला ट्वेल्थवाल्यांसाठी येणार आहे, तर त्यांनी या ठिकाणी तयार राहायचं आहे. राहिले दहावीवाले, तर दहावीवाल्यांसाठी काय मित्रांनो, जसं की आता हे वर्षभराचं जे रेल्वेने ॲन्युअल ॲन्युअल कॅलेंडर दिलेलं आहे, वार्षिक कॅलेंडर जे दिलेलं आहे ॲन्युअल कॅलेंडर, तर त्यानुसार मित्रांनो जवळपास आता ऐंशी टक्के तर सगळ्या जागा येऊन गेलेल्या आहेत, ठीक आहे, किंवा काही आता जाहीर झालेल्या आहेत, परंतु एक जागा राहिलेली आहे मित्रांनो, तर या ठिकाणी लेवल वनची आहे, ओके, ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये येणार आहे. ज्यांचं दहावी झालेलं आहे, ज्यांचं I T I झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी यामध्ये भरपूर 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 संधी असतात. तर असे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तयार राहायचं आहे, अभ्यास आतापासून चालू ठेवायचा आहे आणि त्यासाठी हाच अभ्यासक्रम मित्रांनो आपण परिपूर्ण करायचे आहेत. हे पाचशे तेवीस घटक आपण परिपूर्ण परिपूर्ण करायचे आहेत. ऑफरचा आज मला वाटतं लास्ट डेट आहे, त्यामुळं आपण सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला सर व्हिडिओ तर संपत आला, मग महिलांसाठी काय आहे बाबा, महिलांसाठी असं का म्हटलं की बाबा महिलांनी याची आवश्यक आवर्जून संधी घ्या वगैरे वगैरे असं का म्हटलेलं आहे महिला गृहिणींनी, तर मी तुम्हाला अगोदर या ठिकाणी पण सांगितलेलं होतं, आज पण या ठिकाणी सांगूया मित्रांनो. तर महिलांसाठी मित्रांनो जी काल जी जाहिरात आलेली आहे, बिंदास बिंदास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, ठीक आहे. कालपासून जी या ठिकाणी जाहिरात सुरू झालेली आहे एन टी पी सी ग्रॅज्युएटवाल्यांसाठी, ओके, या ठिकाणी जर आपण बघितलं तर कालपासूनच फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. पुढच्या एक महिन्यापर्यंत फॉर्म भरायचे आहेत, परंतु शेवटच्या डेटची वाट बघू नका. मग असं का म्हटलेलं आहे मित्रांनो, तर एक तर म्हणजे या ठिकाणी मित्रांनो कोणतीही कोणतीही म्हणजे या ठिकाणी फिजिकल नाही, म्हणजे तुम्हाला कुठेही रनिंग वगैरे याला करायची नाही, ठीक आहे. मग स्टेशन मास्तर असेल किंवा Chief commercial cum ticket supervisor असेल, ठीक आहे. मग यासाठी कुठंही मित्रांनो तुम्हाला रनिंग नाही, कोणतंही फिजिकल नाही, कोणती लांब उडी नाही, कोणती उंच उडी नाही. मग तुम्ही म्हणता आम्ही महिला कशामध्ये कमी असतो का? एखादी महिला असू शकते, एखादी मुलगी असू शकते, पण ती मुलगी न म्हणता मी काय म्हटलेलं आहे या ठिकाणी महिला किंवा गृहिणी म्हटलेला आहे. याचा अर्थ मित्रांनो असा की आता बऱ्याच या ठिकाणी गृहिणी असतात ज्यांचं शिक्षण तर झालेलं आहे, परंतु त्यांच्यावरती या ठिकाणी जी संसाराची जबाबदारी पडलेली आहे, म्हणजे लहान लहान मुलं आहेत. आता लहान मुलांना घरी ठेवून, ओके, एकदम लहान मुलांना घरी ठेवून मैदानामध्ये जाणं, रनिंग करणं हे त्यांना या ठिकाणी कम्फर्टेबल किंवा शक्य होत नाही. मग काही दिवसांनी ते करतील, परंतु सध्या ही जी संधी आलेली आहे सध्याची सिच्युएशनमध्ये त्यांच्यासाठी, ओके, त्यांना रनिंग वगैरे जर नको असेल, फिजिकल या ठिकाणी नको असेल, मैदानी चाचणी नको असेल, फक्त अभ्यास करून जर या ठिकाणी परीक्षा द्यायची असेल, not only महिला, बाकीचे पण जे असे विद्यार्थी असतात की त्यांना रनिंग वगैरे नको आहे, फक्त अभ्यास ते कितीही करतील परंतु मैदानी नको आहे, तर त्या सर्वांसाठीच, ओके, सर्वांसाठी, मग ते पुरुष असतील किंवा महिला असतील, ज्यांना पण या ठिकाणी फक्त अभ्यास करून या ठिकाणी नोकरी लावायची असेल, लागायची असेल, तर त्यांच्यासाठी मित्रांनो एन टी पी सी ग्रॅज्युएटची ही जाहिरात चांगली आहे. ओके, याची पण सविस्तर माहिती मी दिलेली आहे पाठीमागच्याच व्हिडिओद्वारे, तर तुम्ही या हा फॉर्म नक्की काय करू शकता, फिलअप करू शकता. फी वगैरे आपण या ठिकाणी पाठीमागं बघितलेलं आहे, कालपासून फॉर्म भरायला सुरू झालेला आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं असेल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, बिंदास फॉर्म भरून घ्या. आणि विशेष म्हणजे वयाचं सुद्धा या ठिकाणी वाढ त्यांनी कोरोनामुळे दिलेली आहे, ठीक आहे, वय वाढ सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं जे या ठिकाणी ग्रॅज्युएशन आहेत, ओके, ज्यांचं जर या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेलं आहे एन टी पी सीमध्ये भरू शक इच्छितात, तर त्यांच्यासाठी मित्रांनो ओपनवाल्यांसाठी जर आपण बघितलं तर छत्तीस वर्षांची अट दिलेली आहे. ओ बी सीसाठी जर आपण बघितलं तर या ठिकाणी अजून तीन वर्ष या ठिकाणी म्हणजे एकोणचाळीसपर्यंत भरू शकता. आणि जे एस सी एस टी आहे तर त्यांना अजून दोन वर्ष म्हणजे एक्केचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तर ही वयाची अट आहे. तर बिंदास तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, ओपन असेल तर छत्तीसपर्यंत फॉर्म भरा. बाकीच्यांसाठी या ठिकाणी एकोणचाळीस आहे ओ बी सीसाठी आणि ओ एस सी एस टीसाठी एक्केचाळीस वर्ष असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर स्टेशन मास्टरसाठी या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजेच ह्या पाचही पदांसाठी जर जर तुमचं टायपिंग झालं असेल तर फक्त या दोन पदाला नाही तुम्ही ॲप्लाय करा, बाकी या तीन पदांना भरू शकता. आणि महिलांसाठी स्टेशन मास्टर वगैरे चांगलं पद आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि परिपूर्ण जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर ही शेवटची संधी आहे आपल्यासाठी, ओके, कारण या ठिकाणी जाहिरातीची पण शेवटची संधी, आपल्या ऑफरची पण मित्रांनो शेवटची संधी चालू आहे. त्यामुळे नक्की नक्की तुम्ही या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. इच्छुक असाल तर सगळं काय तुम्हाला वन टाईम या ठिकाणी सगळंच भेटत आहे. Live class, recorded class, notes, test सगळं आणि सगळं फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. एकोणीसशे नव्याण्णव होण्याची वाट बघू नका. डायरेक्ट या ठिकाणी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी त्याच नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.